वर्षाराणी शिंदे यांचा जिल्हा परिषद सदस्य पदाचा मार्ग सुकर, वाखरी गट खुला झाल्यानं संधीचं सोनं. मोहोळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटच्या महिला आघाडीच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा वर्षाराणी शिंदे यांचा जिल्हा परिषद सदस्य पदाचा मार्ग आता अधिक सुखकर झाला. वाखरी जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण महिलांसाठी खुला झाल्यामुळे त्यांच्या उमेदवारीसाठी अनुकूल वातावरण निर्माण झाले. वर्षाराणी शिंदे यांनी गेल्या काही वर्षापासून पक्षाच्या माध्यमातून महिलांसाठी विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, स्वयंसहाय्यता बचत गट, महिला सक्षमीकरण आणि ग्रामीण भागातील महिला विकासाच्या उपक्रमांमध्ये त्यांनी उल्लेखनीय कार्य केलं. त्यांचा स्थानिक स्तरावर मजबूत जनसंपर्क, महिलांमध्ये असलेला प्रभाव तसेच सामाजिक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग या सर्व बाबी त्यांच्या राजकीय प्रवासाला अधिक बळकटी देतात. वाखरी गट खुला झाल्यानं त्या त्या पदासाठी सर्वाधिक सक्षम आणि लोकप्रिय दावेदार म्हणून पुढे येतात. पक्षाच्या संघटनात्मक बांधणीमध्ये त्यांचं योगदान मोठं आहे. जिल्ह्यातील महिलांच्या प्रश्नांना त्यांनी सदैव प्राधान्य दिलंय. त्यामुळे वर्षाराणी शिंदे यांची जिल्हा परिषदेत निवड होण्याची शक्यता अधिक बलवत्तर झाली आहे.